नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये आपले ऑनलाईन सेंटर यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहीण योजनेसंबंधी मोठी अपडेट या ठिकाणी पाहणार आहोत. मित्रांनो, या ठिकाणी सरकार आल्याबरोबर तुम्हाला पंधराशेच्या ऐवजी एकवीसशे रुपये या ठिकाणी देण्याचे आश्वासन केले होते. म्हणजे जेव्हा सरकार स्थापन झाल्याबरोबर जर का भाजपचे सरकार या ठिकाणी आले तर तुम्हाला पंधराशेच्या ऐवजी एकवीसशे रुपये या ठिकाणी देण्याचे आश्वासन केले होते. परंतु या ठिकाणी एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. ती अपडेट कोणती आहे ते या ते या ठिकाणी आता आपण पाहूया. सो जर तुम्ही या ठिकाणी पाहताय की हे नवभारत टाइम्समध्ये आलेली न्यूज आहे. या ठिकाणी मी तुम्हाला थोडक्यात वाचण्याचे प्रयत्न करतो. तर या ठिकाणी पाहताय की तुम्ही मुंबईमध्ये अशी दिलेली असून महाराष्ट्र विधानसभा चुनाव में महिलाओं ने बड़ी संख्या में महायुति को वोट दिया. लोकसभा चुनाव में हार के बाद महायुति सरकार ने मुख्यमंत्री लाडकी बहन योजना शुरू की. इसके आर्थिक रूप से कमज़ोर महिलाओं को उनके बैंक खाते में पंद्रह सौ रुपये हर महीने मिलने लगे. त्यानंतर या ठिकाणी आहे की महायुति की जीत में लाडकी बहन योजना महत्वपूर्ण थी. वादा किया गया था कि अगर सरकार दोबारा सत्ता में आई तो पंद्रह सौ रुपये की जगह इक्कीस सौ रुपये देंगे. इस पर बड़े बीजेपी नेता माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार ने बड़ी टिप्पणी की है. आता मित्रांनो, या ठिकाणी टिप्पणी काय आहे हे महत्त्वाचं आहे. या ठिकाणी मित्रांनो सुधीर मुनगंटीवारने म्हटलं आहे की आपण थोडक्यात वाचून दाखवतो. या ठिकाणी मुनगंटीवार ने कहा कि राज्य में लाडकी बहन योजना के तहत आने वाले प्रत्येक महिलाओं को इक्कीस सौ रुपये प्रदान करने का वादा किया था. अब सरकार को यह तय करना होगा कि इस बढ़ी हुई रकम रकम का भुगतान वास्तव में कब किया जाए. राशि जनवरी से बढ़ा बढ़ानी है या जुलै से. म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी लाडक्या बहीण योजनेचे पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये या ठिकाणी त्यांना कधी द्यायचे हे आता ते विचार करत आहेत. म्हणजे ही रक्कम वाढवून द्यायची की नाही द्यायची, त्याचप्रमाणे जानेवारीमध्ये द्यायची की जुलैमध्ये द्यायची इत्यादी या ठिकाणी ते डिस्कशन किंवा चर्चा करत आहेत. त्याचप्रमाणे त्यांनी समोर सांगितलेलं आहे की यह तय किया जाएगा कि हमने योजना की शुरुआत भाऊबीज से की थी. म्हणजे ही योजना भाऊबीजेला सुरुवात केली होती रक्षाबंधनच्या वेळेस. त्याचप्रमाणे तो हम अगले भाऊबीज से एकवीस सौ रुपये का भुगतान कर सकेंगे. म्हणजे मित्रांनो, त्यांचं म्हणणं असं आहे की ही जे पंधराशे रुपये वाढवून दिलेले आहेत ते आता पुढच्या भाऊबीजला तुम्हाला मिळणार आहेत. अशा प्रकारे या ठिकाणी नवीन अपडेट मोठ्या प्रमाणात येत आहे. म्हणजे ज्याप्रमाणे पंधराशे रुपये तुम्हाला मिळत होते त्यामध्ये वाढ करून एकवीसशे रुपये हे या ठिकाणी देणार होते सरकार आल्यावर. परंतु या ठिकाणी अशी अपडेट येत आहे की पुढच्या भाऊबीजला तुम्हाला एकवीसशे रुपये वाढवून देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे हे पंधराशे रुपये जे पंधराशे रुपये चालू आहेत ते सुद्धा या ठिकाणी कधी मिळावे हे सुद्धा या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे की जानेवारीमध्ये किंवा जुलैमध्ये देणार आहेत, परंतु देणार आहेत की याची काही गॅरंटी नाही आहे. फक्त त्यांनी असे महत्त्वाचे अपडेट काढण्या काढणार काढलेले आहे. म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी जनरली तुम्हाला सरकारने जे आश्वासन दिलेले होते की सरकार स्थापन झाल्यावर तुम्हाला एकवीसशे रुपये तुमच्या खात्यामध्ये येणार होते, परंतु या ठिकाणी मोठ्या अपडेटमध्ये असं सांगितलेलं आहे की तुम्हाला पंधराशेच्या ऐवजी एकवीसशे रुपये तर येणारच नाही आहेत, परंतु पंधराशेसुद्धा ते सुद्धा या ठिकाणी तुम्हाला जुलैपर्यंत मिळणार की नाही मिळणार याची आश्वासने या ठिकाणी उभे राहिलेले आहेत. सो मित्रांनो, अशा प्रकारे ही मोठी अपडेट असून तुम्हाला आता पंधराशे किंवा एकवीसशे रुपये मिळतील याच्या आशेवर राहणे राहणे गरजेचे नाही, कारण की सरकारचे नियम या ठिकाणी बदलत चाललेले आहेत आणि एकवीसशे रुपये हे तुम्हाला पुढच्या भाऊबीजला मिळतील अशा प्रकारे या ठिकाणी अपडेट समोर येत आहे. त्याचप्रमाणे हे पंधराशे रुपये चालू आहेत, हे कधी मिळतील, जानेवारी ते जुलैमध्ये या ठिकाणी हप्ता येणार आहे अशा प्रकारे या ठिकाणी भाजपचे नेते या ठिकाणी बोलत आहे. सो मित्रांनो, अशा प्रकारे ही मोठी अपडेट दिलेली असून जर का तुम्ही आपल्या चॅनल नवीन आले असाल तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि व्हिडिओमध्ये काही समज असेल तसे कॉमेंट बॉक्समध्ये कळवायचा, रिप्लाय तुम्हाला अवश्य देण्यात आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.